नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. टेरिफ वॉरच्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपल्याला माहितीये की ह्याच्या अगोदर एकदा अजित डोवल चीनला जाऊन आले, मग जयशंकर जाऊन आले, राजनाथ सिंग जाऊन आले आणि ही सगळी तयारी सुरू असतानाच वेगवेगळी चीनकडून स्टेटमेंट्स येत आहेत. भारतावरती जे टेरिफ लादलं गेलेलं आहे त्याचा निषेध चीननी केला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी टेरिफ वॉरचा काही उल्लेख केला नाही किंवा भारतीय अर्थव्यवस्थेचा, भारताची शक्ती काय ह्याचा उल्लेख केलेला नाहीये. त्यांनी उल्लेख कसला केलाय तर भारताचं सार्वभौमत्व अबाधित राहायला पाहिजे, म्हणजेच स्वतंत्र राष्ट्र म्हणून भारताला निर्णय स्वातंत्र्याची गरज आहे आणि ते स्वातंत्र्य स्वतःचं सार्वभौमत्व टिकवण्यासाठी भारत वापरेल ह्याच्यासाठी चीननी पाठिंबा दिलेला आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आता ज्या वेगवेगळ्या मंडळींची ते म्हणतात ना मांदियाळी लागलेली आहे भारताकडे येण्याची, त्याच्यामध्येच खुद्द नरेंद्र मोदी हे बीजिंगला जाणार, बीजिंगला नव्हे चीनला, तिथे तिंजान नावाचं एक शहर आहे, तिथे शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनची मीटिंग ठरलेली आहे आणि तिच्यासाठी मोदी बैठकीला हजर राहणार आहेत. जवळजवळ 5 वर्षांनंतर ते कदाचित चीनला जात असतील, कारण गलवानची घटना घडली त्याच्यानंतर सगळा थंडा कारभार झालेला होता, तुम्हाला आठवत असेल. आणि याच पार्श्वभूमीवरती की त्याला काय म्हणतात आपण की लालूच दाखवली आहे का, नुसतंच काहीतरी हाडूक पुढे ठेवलंय चीननी आणि भारताला खेचून घेतलंय, अशी टीका सुद्धा होऊ शकते. परंतु थोडासा आपण विचार केला पाहिजे की ज्या बातम्या येत आहेत त्या बातम्या काय आहेत त्या. आणि माझा असा एक अंदाज आहे की भारत आणि सीमा यांच्या चीन यांच्यामधला सर्वात जर का महत्वाचा आणि ज्वलंत प्रश्न कुठला असेल तर तो सीमावादाचा आहे. कारण वारंवार आपली जी भांडणं होतात किंवा एकमेकांवरती लष्करी कारवाई करावी लागेल अशा पद्धतीचे जे भांडणं निघतात, अगदी जीवघेणे संघर्ष, युद्धापर्यंत परिस्थिती जाते कडेलोटाला, त्याचं कारण दोन्ही देशांमधल्या सीमा ह्या अजूनही फिक्स झालेल्या नाहीयेत. मग ते फार, आणि सीमा फार मोठी आहे, म्हणजे फार लडाख पासून तुम्ही बघाल तर थेट अरुणाचल पर्यंत चीनची सीमा आपल्या देशाला लागलेली आहे. आणि एवढ्या मोठ्या ठिकाणी अनेक ठिकाणी चीननी भांडण उकरून काढलेलं आहे. त्यांच्यामध्ये ब्रिटिशांनी जी मॅकमोहन लाईन्स त्यांनी ठरवली त्याच्यावर आमचा विश्वास नाही, आम्ही त्याच्यावरती हे करणं, त्यांनी अनेक ठिकाणी हा प्रदेश आमचा, हा आमचा, ते सीमेतून आत येतात. मग अनेक गोष्टी 62 सालापासूनचा हा सिलसिला सगळा चालू आहे. आणि आज सुद्धा अक्साई चीन सारखा जो प्रदेश आहे, जो नेहरू हयात असताना त्या भारताकडून त्यांनी हिरावून घेतलेला होता, आपल्याला माहिती आहे. आज देखील ते अरुणाचलवरती आपला हक्क सांगतात, सिक्कीमवर हक्क सांगतात आणि बरेच इथे आता लिपुलेख नावाची जी एक पास होता त्याच्यावरती नेपाळला उभं केलं आणि भारताशी भांडा म्हणून सांगितलेलं होतं. काही वर्षांपूर्वी तो एक वाद कालापानी आणि लिपुलेखच्या संदर्भातला होता. तर आता बातम्या ज्या येत आहेत त्यानुसार 3 पासेस जे आहेत ते लिपचीला, त्याच्यानंतर नथुला आणि हा तिसरा लिपुलेख, ही पूर्वी ट्रेड गेट्स म्हणून समजली जायची. म्हणजे दोन देशांमधलं जे मालाची वाहतूक आहे ती वाहतूक या 3 ठिकाणाहून होत होती, ती पूर्ववत तशीच चालू करावी म्हणून एक प्रस्ताव पुढे आलाय. यावर्षी अनेक वर्षांनंतर कैलास मानसरोवर यात्रा सुरू झालेली आहे. जवळजवळ 750 ते 800 प्रवासी हे सीमा ओलांडून भारताचे तिकडे गेलेले आहेत. अशा तऱ्हेने चीनला काही आर्थिक बाबतीमध्ये भारताने स्वातंत्र्य दिलेलं दिसतं. म्हणजे चीनी कंपन्यांना भारतामध्ये गुंतवणुकीसाठी परवानगी मिळालेली आहे. फक्त एकच अट ठेवलेली आहे की ही गुंतवणूक जी आहे ते माझ्या अंदाजाने 25% वरती त्यांना करता येणार नाही. कारण जर का 25% वर तुमचे शेअर्स असतील तर तुम्हाला एक डायरेक्टर नेमता येतो. चीनी कंपन्यांना आपला डायरेक्टर नेमता येऊ नये म्हणून ती त्यांना सीमारेषा आखून दिलेली आहे. तेवढ्या ह्याच्यापर्यंत तुम्ही इथे भांडवल टाकू शकता. ही फार मोठी स्टेप आहे. म्हणजे एक प्रकारे ज्याला आपण म्हणू कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर्स असल्यासारखी ही पावलं टाकताना दिसत आहेत दोन्ही देश. आणि ह्याच्यामधला लिपुलेखचा जो उल्लेख आहे तो महत्वाचा आहे, कारण हे सगळे सीमा वादाशी निगडीत असलेले सगळे टच पॉइंट्स आहेत. आणि जर का लिपुलेख उघडण्यासाठी जर का चीन तयार झाला असेल तर त्याचा अर्थ एकच होतो की भारताला थेट तिबेटमध्ये प्रवेश मिळू शकेल. आजपर्यंत जो प्रवेश आपल्याला उपलब्ध नव्हता. आणि सीमावादावरती चीननी दोन पावलं चीन मागे सरकलेला आपल्याला दिसतो. आता ही सगळी परिस्थिती आहे. एकंदरीत दिसतंय आपल्याला की चीन उत्सुक आहे हे सगळं घडवून आणण्यासाठी. म्हणजे दोवल गेले किंवा जयशंकर गेले, ते थेट शी जिनपिंग यांना भेटले. ही फार मोठी गोष्ट असते मित्रांनो, कारण शी जिनपिंग असे सहजासहजी भेटत नाही. ते एक स्टेचर असतं. आता पुतीन सुद्धा राष्ट्रप्रमुखांना भेटतात, ते खालच्या लोकांना इथे आता भेटावं लागत होतं, कारण मोदी प्रवास करू शकत नव्हते, पण त्यांचा निरोप महत्वाचा म्हणून दोवलना पुतीन भेटताना आपण बघितले अनेक वेळेला. तेच कारण शी जिनपिंग यांच्या बाबतीत सुद्धा आपण लागू करू शकतो. कारण एक जे ज्याला म्हणतो वातावरण निवळतंय, मी असं म्हणत नाही की ते पूर्ववत झालंय, आल्हादक झालंय, अशातला भाग नाहीये. पण जी युद्धजन्य परिस्थिती सारखी परिस्थिती होती तशी परिस्थिती आज चीनच्या सीमेवरती उरलेली नाहीये, ही आपल्याला बाब मान्य करावी लागते. आणि हे सगळं का झालं लक्षात घ्या, कधी झालं आणि नेमकं की एका बाजूने ट्रम्प हे प्रचंड दबाव टाकत होतं भारतावरती. कसला दबाव? टेरिफ हे सांगण्याचं फक्त निमित्त आहे. अशाच पद्धतीने त्यांनी चीनवरती पण दबाव टाकला टेरिफसाठी. पण चीनच्या हातामध्ये काही ज्याला म्हणतो ना आपण हार्ड असे त्यांचे अमेरिकेची शेपूट पिळायची तर चीनकडे बऱ्याच गोष्टी आहेत त्यांच्या. आणि त्यातल्या दोन महत्वाच्या गोष्टी म्हणजे रेअर अर्थचं सगळं मायनिंग नाही त्याचं प्रोसेसिंग आणि त्याचं शुद्धीकरण, ते वापरून बनणारे मॅग्नेट्स आणि इतर कंपोनंट्स जे डिफेन्स इंडस्ट्रीमध्ये सुद्धा वापरले जातात, ह्या सगळ्याचा पुरवठा हा चीन करतोय आज 90% पर्यंत. आणि अमेरिकेने हात टेकले कारण चीननी ते सगळा सप्लाय रोखून धरलेला होता. तो जर का चीनला ते सोडवायचं असेल तर ट्रम्पला झक मारत चीनशी नमतं घ्यायला लागणार होतं. ही परिस्थिती आहे. भारताच्या बाबतीमध्ये थेट नाही, पण भारताच्याही हातामध्ये चार, प्रत्येक देशाच्या हातात चार पत्ते असतातच आणि ते पत्ते कोणाला विसरता येत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. पण ट्रम्प ते विसरले. आणि मग ह्या सगळ्यामध्ये नेमकं चीनला हवंय काय असा प्रश्न आपल्याला पडतो. कारण मुळात गलवानचं युद्धच झालं का, तो संघर्ष कशासाठी झाला आणि आता मग चार पावलं मागे जायचे तर मग ते तेव्हा सुरूच का केलं होतं, हेही प्रश्न येतात. तेव्हा चीन हा लबाड बोका आहे हे कुणीही मान्य करेल. त्यावेळेला जेव्हा गलवान झालं त्यावेळी त्यांचा सगळा होरा असा होता की कोविडच्या संकटाने भारत दबून गेलेला आहे, काहीही दिशा समोर नव्हती. लक्षात घ्या, एकमेकांशी शारीरिक संपर्क येऊ न देणं ह्याच्या पलीकडे कुठलीही उपाययोजना देशात नव्हती. व्हॅक्सिन उपलब्ध झालेलं नव्हतं, डॉक्टरांकडे नेमके औषधोपचार काय करायचे याची दिशा नव्हती. वारंवार ती दिशा बदलत गेले डॉक्टर पुढच्या वर्षात, 1.5 वर्षाच्या काळामध्ये. हा सगळा अनिश्चिततेचा काळ नुकताच सुरू झाला होता आणि तेव्हा चीननी आपल्यावरती ते आक्रमण केलं आणि त्याचा हेतू एकच होता की अगोदरच संकटांनी दबलेल्या भारताला आणखी पायाखाली दाबायचं. अर्थात ती गोष्ट त्यांना साध्य करता आली नाही आणि त्या एका महासंकटामधून चीनपेक्षा भारत जास्त, ज्याला म्हणतात ना फ्लाइंग कलर्स, तसा बाहेर आलेला आपण बघितला.
आता हळूहळू परिस्थिती बदलताना दिसते, कारण गेल्या 4 वर्षामध्ये चीनची आर्थिक व्यवस्था काही सावरू शकलेली नाहीये कोविडच्या संकटानंतर, परंतु भारताचं तसं राहिलं नाहीये. भारताची अर्थव्यवस्था जी आहे ती वेगाने प्रगती करताना आपल्याला दिसते आणि त्याची सगळी छाप जी आहे ती चीनच्या एकंदर अर्थव्यवस्थेवरच्या संकटांमध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसून येते. त्यापुढे तात्यांनी जेव्हा टेरिफ वॉर लावलं त्यावेळेला चीनमधल्या फॅक्टरीजना टाळं लावायला लागेल अशी परिस्थिती, कारण त्यांच्यावर सुद्धा असेच भरमसाठ कर लावायचं तात्यांनी तंत्र हे, आणि ते कशासाठी, म्हणजे चीनला कशासाठी नमवायचं हा एक प्रश्न आहे. आणि अमेरिकेला ते करायचं असेल तर त्यांनी टेरिफ वॉर म्हणजे जसं भारताला नमवायचा प्रयत्न केला तसा चीनला नमवायचा प्रयत्न केला. पुढचं अस्त्र सुद्धा आपल्याला उपसून दाखवलेलं होतं की हे ऐकलं नाही तर आर्थिक निर्बंध लावू, आणि निर्बंध लावले सुद्धा त्यांनी. काही महत्वाच्या कंपन्यांना निर्बंध लागू झाले, चीनमधल्या झाले, भारतामधल्या झाले. पण ह्या सगळ्यावरती उपाय शोधायचा म्हणून ब्रिक्स देशांचं जे एक आवरण किंवा छत्र निर्माण झालं होतं त्याच्यानुसार डॉलर वगळता आणि स्विफ्ट सिस्टीम, पेमेंट सिस्टीम वगळता आपल्याला आर्थिक व्यवहार करता येतात का ह्याची चाचपणी सुरू होती. ते आज जेव्हा यशस्वी होताना दिसत आहेत तेव्हा त्याच लाईन्स वरती पुढे आपल्याला जाता येईल असा एक हुरूप निर्माण झालेला आहे. म्हणजे अमेरिकेच्या आर्थिक निर्बंधांना आता हे सगळे देश तेवढेसे घाबरेनासे झालेले आपल्याला दिसतात. आणि म्हणून मग एक प्रकारे धाडसानी पावलं भारत असेल, चीन असेल, दोघेही उचलायला बघतायत. आणि हे जे संकट येणार आहे त्या संकटामध्ये आपण एकमेकांच्या विरुद्ध लढण्यापेक्षा एकत्र येऊन लढलो तर त्या संकटाची तीव्रता कमी होऊ शकेल याची जाणीव सुद्धा चीनला झालेली आहे. पण म्हणतात ना की हे सगळं जरी असलं तरी कुत्र्याचं शेपूट हे वाकडं ते वाकडंच असतं, आणि म्हणून चीनच्या बाबतीत 10 वेळेला आपल्याला विचार करावा लागतो. हा जो विचार आहे तो अनेक पर्याय असतात, अनेक विकल्प असतात, त्यातलं हे खरं का ते खरं हे आजच्या घडीला सोडून आपल्याला कळत नाही. परंतु जशी जशी परिस्थिती बदलेल, जसे जसे रंग पुढे येतील तसं तसं आपला निष्कर्ष एक बरोबर होता का दोन बरोबर होता हे आपल्याला ठरवता येतं. आता एक वेगळ्या पद्धतीने तुम्ही समजा जर का विचार करून बघितला तर तुम्हाला दिसेल की आपल्यापेक्षा ज्याला हार्ड ऑप्शन्स म्हणतात ते चीनच्या हातात होते. त्यांनी संपूर्णपणे त्या मॅग्नेट्सचा आणि दुर्मिळ खनिजांचा सप्लाय बंद केल्यानंतर अमेरिका वेठीला धरल्यासारखी झाली. आता त्यांनी परिस्थिती बघा कशी निर्माण, समजा असं केलं असेल तर की जोपर्यंत भारत आणि अमेरिका यांचं सख्य आहे तोपर्यंत आपण अमेरिकेला टॅकल करू शकणार नाही हे चीनला समजत होतं.
मी त्यांना काउंटरवेट म्हणते है ना. एका बाजूला चीन आहे, एका बाजूला अमेरिका आहे, या दोघांना बॅलन्स करणारा काउंटरवेट कुठं कोण असेल तर ते भारत होतं. आणि मग भारत तिथे झुकलेला आहे अमेरिकेकडे, त्याला अमेरिकेपासून तोडण्याचा डाव तर चीन खेळला नाही. म्हणजे जसं त्यांनी ते मॅग्नेटचा सप्लाय थांबवला आणि तुम्ही अमुक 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 करा तर हे सुरू करतो असं सांगताना अमेरिकेला त्यांनी अट तर घातली नाही ना की तुम्ही भारताची साथ सोडा, भारताला तुमच्यापासून बाजूला करा तर मी तुमच्या सोबत येईन आणि हे नॉर्मलाइज होईल. ही अट म्हणून जर का चीनने घातलेली असेल तर परिस्थितीचा विचार करा. म्हणजे असं समजू नका की आता रशिया मित्र झाला, चीन मित्र झाला, सगळे एकत्र झाले, वा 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 फार छान. इतकं भोळसटपणा चालत नसतो. तेव्हा चीनचा असा काही डाव आहे का याचा सुद्धा विचार करावा लागतो. कारण सरते शेवटी लक्षात घ्या की भारत अजूनही तेवढा मोठा नाहीये जेवढा आपण स्वतःला समजतो. अजून आपल्याला खूप मोठी वाटचाल करायची आहे. आणि मग अशा वेळेला हे जे सगळे संघर्ष असतात तेव्हा दुसऱ्या महायुद्धाच्या काळात काय झालं होतं आठवतंय तुम्हाला? सरते शेवटी अनेक देश लढले, या बाजूनी त्या बाजूनी, प्रत्येकाने काही ना काहीतरी त्याग जरूर केलेला होता. पण जेव्हा समेटाची वेळ आली तेव्हा याल्टा परिषद झाली आणि याल्टा परिषदेमध्ये परस्पर अमेरिका आणि रशियानी काही निर्णय घेऊन टाकले आणि ते उर्वरित जगाला मानावे लागले. तशी याल्टा परिषद आता झाली तर आता जर का अमेरिका, चीन आणि रशिया तिघे एकत्र बसले आणि त्यांनी काही जर का निर्णय घेतले तर ते भारताला सुद्धा काही त्यातले मुकाटपणे ऐकावे लागतील. कारण तुम्हाला त्या वाटाघाटींच्या टेबलवरती बोलवायला हे तिन्ही देश राजी असणार नाहीत. त्यामुळे हा भोळसटपणा आपल्या डोक्यातून काढून टाकला पाहिजे की आता तर काय, आता चीन सोबत आहे, रशिया सोबत आहे, म्हणून मग अमेरिकेचं संकट आपण तरून जाऊ. कदाचित तसं होईल सुद्धा, परंतु चीननी हा जर का डाव टाकला असेल आणि अमेरिका आणि भारत यांच्यात वितुष्ट निर्माण व्हावं, त्यांच्यात अंतर्दरी निर्माण व्हावी, अशी जर का पावलं त्यांनी उचललेली असतील तर अंतिम जो काही निर्णय घ्यायचा आहे त्याच्यामध्ये भारत हा निर्णयापासून त्यांना लांब ठेवलं जाईल. आणि मग ते झालं तर आपलं काय होईल ह्याच्यासाठी सुद्धा आपला प्लॅन बी तयार असायला पाहिजे. आणि म्हणून या सगळ्याचा प्लॅन बी एकच असतो, जो मोदींनी तुम्हाला आणि मला सांगितलंय की आत्मनिर्भर व्हा. उर्वरित जगावरचा आपलं जे परावलंबित्व आहे, जे तुम्ही जितकं कमी करत जाल तितकी तुमची निर्णय शक्ती जी आहे तिचं स्वावलंबन वाढत जातं. त्याला डिग्री ऑफ फ्रीडम म्हणतात. प्रत्येक वेळेला ती डिग्री ऑफ फ्रीडम he maximum असू शकत नाही, ती कधी एक होऊ शकत नाही. ती एक म्हणजे डिपेंडन्स आहे तो पूर्ण शून्यावरती येत नाही कधी, पण तो जितका कमीत कमी करू शकाल तुम्ही तितका तुम्हाला मोठा फायदा हा तुमच्या निर्णय शक्तीमध्ये स्वातंत्र्य, स्वावलंबन तुम्हाला उपभोगता येतं. आणि म्हणून आत्मनिर्भर व्हा हा मोदींचा संदेश सर्वात मोठा आहे. स्वदेशी वापरा हा त्याचा एक करॉलरी आहे, म्हणजे त्यातून निघालेला एक दुसरा निष्कर्ष आहे असं आपण म्हणू. कारण तुम्ही आत्मनिर्भर झालात आणि इथे जर का उत्पादन तयार झालं पण तुम्ही स्वदेशी न घेता तुम्ही जर का परदेशी माल घेतला तर मग तो माल घेणार कोण? तेव्हा त्याचा ग्राहक बना, त्याला चालना द्या, तर ते व्यवसाय मोठे होतील आणि ते मोठे होतील तोवर इतर अनेक भारतीयांच्या उपजीविकेचा प्रश्न तुम्ही सोडवाल. तो जेवढा सोडवाल तेवढं कन्झम्पशन वाढेल देशामधलं आणि देश हा स्वावलंबी राहू शकेल. ही सगळी जी लढी जी आहे ती लढी कशासाठी, की आता ठीक आहे बाबा अमेरिकेसोबत आपल्याला जायचं नाही, आपण ह्यांच्याबरोबर जाणार म्हणून राणा भीमदेवी थाटामध्ये गर्जना नको. आणि म्हणून अजून सुद्धा मोदींच्या तोंडून तुम्ही तात्या कितीही काही बोलले तरी देखील उलट काही ऐकलं का? थेट तात्यांना दुखावणारा एक तरी शब्द भारताच्या सरकारकडून तुम्ही ऐकलात का? नसेल ऐकलेला बिलकुल, कारण तसा उच्चारला जाणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये ते किती अंगावर आले तरी समतोल ढळू द्यायचा नाही. अशा पद्धतीने फार मोठी कसरत मोदी करतायत आणि त्याच्यासाठी आपण आपलं एक छोटंसं योगदान द्यायचंय स्वदेशी वापरण्याचं. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य असंच माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.